वक्फ सुधारणा विधेयकावर 12 तासांहून अधिक काळ चर्चा झाल्यानंतर अखेर ते मध्यरात्री लोकसभेत पास झालेच. यावेळी या विधेयकाच्या बाजूने 288 मतं पडली तर विरोधात 232 मतं पडली. विरोध करणाऱ्यांमध्ये अर्थातच AIMIM, Ubatha, Samajwadi party, Trinamool Congress, Aam Aadmi party असे एकूण 10 पक्ष आहेत. आणि हो, काँग्रेसला विसरून कसं चालेल? आपल्या तुष्टीकरणाच्या धोरणासाठी आणि मुस्लिम वोट बँक बळकावण्यासाठी काँग्रेसनेच 1995 मध्ये वक्फ कायद्यात सुधारणा करून वक्फ बोर्डाला अमर्याद अधिकार दिले होते. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालील UPA सरकारने 2014च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी दिल्ली भूविकास विभाग तसेच दिल्ली विकास प्राधिकरणाच्या 123 सरकारी मालमत्ता वक्फ बोर्डाकडे सुपूर्द केल्या होत्या. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. 2014च्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याच्या बरोबर एक दिवस आधी तत्कालीन काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखालील UPA सरकारने एक मोठा निर्णय घेतला होता. तो निर्णय होता दिल्लीतील 123 प्रमुख मालमत्तांबाबतचा. दिनांक 5 मार्च 2014 रोजी मनमोहन सिंग यांच्या सरकारने या मालमत्ता दिल्ली वक्फ बोर्डाकडे सोपवण्याचा प्रस्ताव मंजूर केला होता. तेव्हा मुस्लिम तुष्टीकरणाचा आणखी एक प्रयत्न म्हणून याकडे पाहिलं गेलं. सरकारने जारी केलेल्या राजपत्रात असं म्हटलं होतं की दिल्लीतील भूविकास विभागाच्या 61 मालमत्ता आणि दिल्ली विकास प्राधिकरणाच्या 62 मालमत्ता या वक्फ बोर्डाच्या ताब्यात देण्यात येणार आहेत. या अधिसूचनेच्या पहिल्या मुद्द्यामध्ये असंही नमूद केले की या मालमत्तेच्या संदर्भात सरकार किंवा दिल्ली विकास प्राधिकरण म्हणजेच DDA किंवा इतर कोणत्याही सरकारी विभागाकडून कोणतीही भरपाई दिली जाणार नाही. दुसऱ्या मुद्द्यात असं म्हटलं होतं की दिल्ली वक्फ बोर्डाने सरकार किंवा दिल्ली विकास प्राधिकरणाविरुद्ध कोणत्याही न्यायालयात दाखल केलेल्या मालमत्तेशी संबंधित खटला आधी मागे घेतला जाईल. म्हणजेच दिल्ली वक्फ बोर्डाने या मालमत्तेसाठी सरकारवर खटला भरला आणि खटला मागे घेण्याच्या नावाखाली सरकार त्या मालमत्ता वक्फ बोर्डाच्या ताब्यात देते. देशातील जनतेला दाखवण्यासाठी सरकार कोणतेही नुकसान भरपाई देणार नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. सरकारी जमिनी वक्फ बोर्डाला देण्याच्या निर्णयाविरोधात विश्व Hindu परिषदेने दिल्ली उच्च न्यायालयात अपीलही केलं होतं, परंतु केंद्र सरकारने सर्व संबंधित पक्षांशी बोलून निर्णय घ्यावा असं सांगून त्याचे अपील फेटाळण्यात आलं. त्यानंतर 2016 मध्ये DDAने यावर एक सदस्यीय समिती स्थापन केली होती. 2014च्या निवडणुकीत UPAचा दारुण पराभव झाला आणि भाजपच्या नेतृत्वाखालील NDAचं सरकार आलं. तेव्हापासून केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे. भाजपा सत्तेत येताच त्यांनी मनमोहन सिंग सरकारचा तो निर्णय उलटवला. केंद्र सरकारने दिल्ली वक्फ बोर्डाच्या ताब्यात दिलेल्या 123 मालमत्ता पुन्हा सरकारच्या ताब्यात घेण्याचा निर्णय घेतला. या संदर्भात सरकारने नोटीसही जारी केली.
मोदी सरकारने फेब्रुवारी 2015 मध्ये दिल्ली वक्फ बोर्डाला सरकारी मालमत्ता भेट देण्याच्या युपीए सरकारच्या निर्णयाची चौकशी करण्याचा निर्णय घेतला. विश्व Hindu परिषदेने या निर्णयाविरोधात दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतल्यानंतर सरकारने हे पाऊल उचलले. 2016 मध्ये मोदी सरकारने एक चौकशी समिती स्थापन केली आणि 6 महिन्यात अहवाल सादर करण्यास सांगितले. 123 मालमत्तांच्या भवितव्याचा अंतिम निर्णय दिल्ली वक्फ आयुक्तांनी द्यावा अशी शिफारस समितीने जून 2017 मध्ये केली होती. दिल्ली विकास प्राधिकरणाने नोव्हेंबर 2012 मध्ये विवादित मालमत्तेबद्दल लोकांच्या मतासाठी नोटीस जारी केली होती. मार्च 2022 मध्ये दिल्ली उच्च न्यायालयाने दिल्ली वक्फ बोर्डाला दिलासा देण्याचा नकार दिला, ज्याने केंद्राच्या 123 कथित मालमत्ता काढून टाकल्याच्या विरोधात याचिका दाखल केली होती. द्विस्तरीय समितीच्या अहवालात म्हटलं आहे की दिल्ली वक्फ बोर्डाला आपली भूमिका मांडण्याची संधी देण्यात आली होती, परंतु त्यांनी निर्धारित वेळेस तसे केले नाही. परिणामी मंडळाला 123 मालमत्तांशी संबंधित सर्व खटल्यातून मुक्त करण्यात आले. या समितीने 123 मालमत्तांची प्रत्यक्ष तपासणी करण्याची शिफारसही केली. ही मालमत्ता आता दिल्ली वक्फ बोर्डाची नाही असं नोटीसमध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलं होतं. यावर आप नेते आणि दिल्ली वक्फ बोर्डाचे अध्यक्ष अमानतुल्ला खान यांनी तीव्र प्रतिक्रिया दिल्याची माहिती आहे. लोकसभेत जेव्हा नुकतीच वक्फ सुधारणा विधेयकावर चर्चा झाली तेव्हा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा काँग्रेसवर गंभीर आरोप केले. 2013 मध्ये वक्फ विधेयकात दुरुस्ती करून वक्फला अमर्याद अधिकार देण्याचे पाप काँग्रेस पक्षानेच केलं होतं. त्यामुळे 2013 ते 2025 या काळात वक्फ मालमत्तेत मोठी वाढ झाली. 2013 पर्यंत जी केवळ 18 लाख एकर होती, काँग्रेस सरकारने दिलेल्या अधिकारांमुळे ती 21 लाख एकरपर्यंत वाढली. याला काय म्हणावं हे आता तुम्हीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.